शेणमा आता शेणमा घालायला राहिना.
रेन मा रेन मा नाही हो, नॉर्मल आजार, नॉर्मल आजार होता.
त्याला पोटदुखी होती का? मलेरिया आजार कुठला होता?
धल्ला नाही का कुल्ली पडाई
अ, कुल्ली पडाय.
जो आजार होता सांग ना.
उनी उनी तुम्ही बहीण उनी खुर्ण आवाजी राहना.
का ते म्हैस आहे का?
ही लागणी ही लागणी तुम्ही बहिणी लागणी खुर्ण आवाजी राहना.
माय माय शिवा भाऊ, हा काळू भाऊ.
पाहुणा उठाव तुम्ही, पाहुणा उठाव, पाहुणा उठाव.
बापरे शिव अक्का उनी रे.
काय करायला
अक्का अक्का रे बेटा न रे अक्का.
तू, काय करायला? या आधी तुला पाच जगवले त्याला काय सुधरावणे लागे तू बरं आहे का?
नाही का बरं आहे भाऊ.
तब्येत बिब्येत चांगली ना?
मग
खोटे ते बोलावणे ना.
नाही ना,
बहीण आपलं घर कशी होतं लगीन मस्त सार पाहता.
अशी बारीक होती.
बहीण कशा अंगोरी घ्या ते
ए, काय अंगवर रे?
आता घर मग काय ना आपला.
मग काय बोलशील असं?
हा काय बोलता आता.
मग
हा बरं मग तब्येत चांगली ना? कसं का पाहुणा का घ्या, पाहुणा त्या का घ्या. पाय पडे तर पाय पडत
ओ बाप.
पाय पड तू, पाय पड,
अक्का मला चांगला आशीर्वाद दे बर ताई.
हा मग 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 हा भाऊ हा
देख ताई. हा हा
पाय पड.
आशीर्वाद काय भाऊ तुले?
बहीण नाथ बहीण नाथ काय पुरणपोळी नगत नरम आहेत भाऊ.
हा मग सगळं भाऊ ये भाऊ.
अक्का मी तुला दिवाळी लावून येऊ येऊ करत परतून वहिनी मन बाय बरोबर नाही सांगते.
मग काय भाऊ नानी?
पाय पड रे, पाय पडणार रे.
बहीण बहीण देखील ऊन उभारी होणार आहे. अक्का मा चांगला आशीर्वाद
हा bye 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 bye
पाय पड नका, साडीवर कर राहणारी.
यान पहिले नाही निघडता नके का ऐकत नाही हो.
बस बस बस, बोला मग टाइम पास कर, बोला मग टाइम पास कर.
काय होईना?
कस नाही ते चहा ठेव, चहा ठेव. अर्धा लिटर मा घोटी घोटीशनी बना वय लवकर.
आधी चहा नका ना आर्या तयार केली मजा आली आपल्या ती दिवाळी बहिणीच करत होता.
तुम्ही फक्त खाले बठा रे. पण सला काय चहा पितील, काय न्याऱ्या करतील? न्यारीस ना टाइम जायले. चला सोडू उठा.
तो पण मी टेके लावलो तयारी करा तुम्ही.
काय चहा पिशात, काय न्याऱ्या करशात? एक काम करस ना, चल चालू बेसन पोळी कांदा निंबूच बनाय टाक.
याले काय ते काम बेसननी पोळीनी कांदा निंबून पापड कुसमरण कैरींची.
चल ना चल ना चल ना, बटा बटा का हो वत वात या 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 या.
अहो चहा होई गे ना.
ती चहा कॅन्सल कर.
मग
चल चालू बेसन पोळी कांदा निंबू कवळी येतील ती आपल्याकडे.
बर बर.
वय लवकर. पण साला काय न्याऱ्या करतील? मला पुरण टाकणं होतं. चला सुन उठा.
अहो पाहुणा काय उघडला दिला
काय न्याऱ्या करशात, काय जेवण करशात? एक काम करत ना, चल चालू खीरपुरी रशी भात भजी कुल्ली.
कुरडाई कुरडाई कुरडाई
वा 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 पाहुणा, त्याला काय देखणं, त्याला काय देखणं, नरम चारा उचल गोया दाब नया, उचल गोया दाब नया. उर द्या पाहुणा.
तुम्ही या ना ऐकू नका बरं का पाहुणा. मग ते वाहतून घेऊन पण करा
घाबर
लगा चष्मा, चष्मा लगाओ.
उचल गोळ्या दाबण्या तुम्ही पुरणपोळी बंद करा तुम्ही पाहुणा.
घाबर.
मी जर पुरणपोळी खाता मला कधी बाप हरावायचा
आपला कुराडमा काही कमी आहे का? आपली पैलवान मंडळी काही कमी आहे का? बाजूला ढोरसना दवाखाना आहे. मी तुले खोडा मा टाकीशनी तपाशी आणसू. काय टेन्शन?
का बा मी गावरानी आहे काय का मी?
बटा बटा का वत वात या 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 या.
अहो बेसन पोळी सर्व.
आता काय आहे गे?
ते कॅन्सल कर.
मग
चल चलो खीरपुरी रशी भात भजी कुरडई कवा येतील ते आपला घर वय लवकर.
बरं बरं.
पण चला काय पुरण खातील, माल कोंबडं कापणं होतं. चला सोडू उठा.
हो पाहुणा काय उलपडला देव त्या आधी जत्रा भजे बी खावली राहते मला तू.
काय खीरपुरी खाशात सर्व वातोड जेवण रास. एक काम करस ना, चल चालू लाल कलगीनं कोंबडच घसडी टाकस ना.
याले काय देखा काम कोंबडान मग खंबान दोन लंबा.
चाल ना चाल ना चाल ना का हो? वा त्या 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 त्या
अहो नशिबात सर्व घेते काय आहे गे?
ते कॅन्सल कर.
मग हा
तो लाल कलगीना कोंबडा आहे ना, बारा महिना तो लाल कलगीना कोंबडा, तो लाल कलगीना कोंबडा घसडी टाक.
नाही हो माय, मना माय बाबासनी मला लगन मानन दिले मले.
अय मायवालीनी कधी तुम्ही माया ती नाचाल राहिनी.
काय मग नाही का पाव, नाही का पाव?
कोंबडा काप, कोंबडं काप. आणि रान तुम्ही रान नी ते कोंबडं कापा नाही म्हण राहिनी.
ओ शाबो पाहुणा बहीणले कुमचाडी राहणार आहे.
अरे पाहुणा बहिणी बाला बरोबर नाही पाहुणा कुठे गेले रे पराय पाहुणा कोंबडा कापा तुझी मायनी झिंगी मारतो ना झिंगीनी तू वारखा आणि
माय बस करा रे, तुम्हाला काय मायना नवऱ्याने ठेटीला रे.
बराबर आहे हो. तुम्ही काय अशी राहणार? आज एवढा दिन मा त्या मना घरी येईल शेतस, आज मी त्यासले कापाशिवाय सोडावनी.
काय
कोंबडा आधी कोंबडं काप.
हा बर ती कशी?
कोंबडं बनवण्याची पद्धत, चार खांडे बनव, चार खांडे बनव आणि झेपता मसाला मासा फेकी दे.
बर हा हा
हे तोपर्यंत आम्ही थोडी थोडी
तुम्ही प्यावानी मन भाऊसले पाजा बरं काहीच
माले काय सांगितलं त्यासले सांग व माले सगळा सोद रासना ना आता धावना पडेल.
सगळा साई म्हणा भाऊ.
हा त्यासले सांग.
अ शिवा भाऊ काले भाऊ तुम्हाला पाळ चाललात तुम्ही पण दारू पिऊ नका पेजा बाबू.
काको हा भाऊ बद्दल आलोच कोरे.
नाही नाही ताई, हा थोडीशी जवाबपुरती पेसू ताई.
नका रे भो.
हा, कसं आहे ताई, चड्डी माका मुत नाही ना, जराशी जवाबपुरती पेसू.
हा हा नका रे भो.
चड्डी बी सोडी येसूत लागीस ना, पण जवाबपुरती.
ऐका रे भो.
आता तू एक काम कर, थोडस पाणी काढीस पिवळं पाणी.
काय का बा?
शिवा फटका माझा थोडी थोडी टाकी होत
हा आज ते जाऊ पोरार मा काय कमी आहे
नाही ना. जत्रानं पाणी टाकतो होती लूच माल भेटी. मळामा जाऊ तडे जागले आहे तो भट्टी लावस चेट्टा माल भेटस.
म्हणा बापरे मग पोरा मा मजा आहे मग मजा आहे.
अहो आपला मळा आहे
देख रे वाहन बहुतीस खाते देख रे. हा पाहुणा तुम्हाला बद्दल सांगेल खरं पडेल लग्न आलंय बागा त्या रे पाहुणा त्या रे लग्न तिकडे ते राम फळ सीताफळ नारंगी मोसंबी तिकडे उसने मेर तुम्हाला पाहुणा का पाहुणा का कर रे.
पाहुणा कोण जास रे?
हाव ना रोज के ना घाल जात
के दखल जा तुम्ही बाई आहे ना तुम्ही मी के दखल जास नाही रे बट असे.
तुम्हाला के ना बा काय लाल मग. हा
हा
हा आई जाऊ जाऊ.
खावलं खावलं
अरे भैया दादा
ओ राम राम बाबा, राम राम.
दादा नमस्ते.
नमस्ते. इधर कैसे क्या हो?
माल है क्या?
माल है ना हो घर में ना.
वहिनी कुठे? वहिनी को बोलो ना.
क्या हुआ सुलकी है? देख बाबा आए ले अपने घर.
हा वहिनी नमस्कार.
नमस्कार बाबा.
माल पहिलीच धारणा चेटता एक बाटली लई आता.
मालचं ना पहिली धारणा चेट्टा मालचं पहिला पैसा लाय नंतर माल दे.
हा वो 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 वहिनी ती टाकू.
जमावा ना.
दादा दादा उसको सांग रे.
आओ दे दे, पैसे वाले आदमी है.
ऐक रे भाड्या.
बा बापरे भाड्या.
ओ बाबा.
दादा हे भाड्या काय राहतं पण?
ए भाड्या मेरा अन्ना है ओ बाबा.
भाड्या हा नाव चांगलं ठेवले गड्या.
हाँ. हाँ बाबा, बोलने वाले ने बोल किया है, जो आता है उधार मांगता है, जो आता है उधार मांगता है. धंधा है मंदा तेजी का है जमाना, धंधा है मंदा है तेजी का है जमाना, उधार देके हमने क्या लोसन कमाना.
अरे तुला बेसन मटा केली होय होय ना का हलकडे पैसा आल्या रे यार बाई. अरे बापरे पैसा घर राह गया. पण ठीक आहे मना सालास पाय नुसना लिलीसू आणि घर जाईस नाही टाकसू. पैसा कोठे माय मरणी हो, पैसा घर राह गया.
कोंबडा कापाय घेऊ नाही का?
हा.
कोंबडा कापाय घेऊ म्हणत.
मग कापाय घेऊ ना.
अरे येडा कितले बी कर पाठ आपली आहे रे, कितले बी कर पाठ आपली आहे.
हा. पाठ तुम्ही पण बोकड्या मनाय ना.
पाठ बोकड्या कुठे ना बहीण गोड सांगितलं नो.
शिवा काल्या या अंड्यार बैऱ्या असंच वसरे ते रे, या अंड्यार बैऱ्या बोरे ते काय तुम्ही.
पापा पाहुण आवाना भोऱ्या.